सर्व जातीतील सफाई कामगारांना वारसा हक्क मिळावा, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते. सामाजिक न्याय सचिव सुमंत भांगे यांच्याकडे मागणी. महाराष्ट्र सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे यांनी शासनाकडून सफाई कामगारांना वारसा हक्क मिळावा म्हणून औरंगाबाद कोर्टात वकिलांची फौज उभा केली. पहिल्या टप्प्यातील मागासवर्गीय समाजाला सर्व जातीतील सफाई कामगारांच्या वारसांना न्याय दिल्याबद्दल मुंबई या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच दुसऱ्या टप्प्यातील सफाई कामगारांची जात न बघता त्यांची पदं बघून त्यांच्या वारसांना, उदाहरणार्थ मुस्लिम, कोलाटी, कंजारभाट, मराठा, इतर सर्व जाती वारसा हक्क मिळावा ही मागणी करण्यात आली. त्यावेळेस माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, नगरसेवक भाऊसो आवळे, अमोल कविशील आदी उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.